स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत आणि त्या अनुषंगानं प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीनं या निवडणुकीची तयारी करायला लागलेला आहे. आपल्यासोबत सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते Sharad Kole आहेत. काय सांगाल, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये, त्यामध्ये महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्या आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत, तुमच्या पक्षांतर्गत बैठका सुरू आहेत, कशा पद्धतीने एकूण तुमची तयारी सुरू आहे सध्या?
खरं तर आम्ही स्वतंत्र जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही स्वतंत्र मशाल ह्या चिन्हावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही निवडणूक लढवण्यासाठी आमची फुल तयारीने आम्ही उतरलेलो आहे. स्वतः मी कालपासून रस्त्यावर उतरलेलो आहे. प्रत्येक गावागावात, जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समितीच्या गटामध्ये, महापालिका, नगरपालिका या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना भेटून आजी माजी कार्यकर्त्यांना सगळ्याला कामाला लावून स्वतंत्र आम्ही निवडणूक लढवण्यासाठी आम्ही ताकद लावलेली आहे आणि आम्ही लढवणार आहे.
खरं तर लोकसभेला आपण जर बघितलं आणि विधानसभेला बघितलं तर आपण Mahavikas Aghadi म्हणून त्या ठिकाणी काम करत होता. प्रणिती शिंदेचं काम तुम्ही लोकसभेला केलं, विधानसभेला मात्र चित्र वेगळं दिसलं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रणितींबरोबर काही बोलणं झालं?
कोण प्रणिती शिंदे? कोण प्रणिती शिंदे? अशा आम्ही चिल्लर लोकांना ओळखत नाही. ज्या प्रणिती शिंदे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या जीवावर, शिवसैनिकांच्या जीवावर खासदार झाल्या आणि त्या प्रणिती शिंदे यांनी पोटात नाही पाठीत पण आणि पोटात पण खंजीर खुपसला, दिवसा खंजीर खुपसला. अहो, प्रणिती शिंदे खासदार करण्यासाठी खर तर या Solapur जिल्ह्यामध्ये 3.5 लाख मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची पडली. ती कचा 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 मतं शिवसैनिकांनी टाकली या प्रणितीताई शिंदेना आणि प्रणितीताई शिंदे यांनी महाविकास आघाडीचा सगळा सत्यानाश केला, चिखल केला. अहो, स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी, स्वतःच्या राजकारणावर मलिदा ओढण्यासाठी, मलिदा खाण्यासाठी याच प्रणितीताई शिंदे यांनी आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार दक्षिणला उभा केलेला असताना त्यांच्या विरोधामध्ये भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि महाविकास आघाडीचा घात केला. अशा लोकांना आम्ही ओळखत नाही, अशा चिल्लर पार्टीला आम्ही ओळखत नाही. अहो, एवढंच नाही, लोकसभेला चक्क त्यांनी फसवणूक केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या मतावर त्यांनी दरोडा टाकण्याचं काम केलं. अहो, काय आमच्या मधल्या बांडगुळांना हाताशी धरलं आणि सांगितलं की शिंदे साहेब आणि प्रणितीताई शिंदे मातोश्रीला जाऊन उद्धव साहेबाला भेटल्या आणि उद्धव साहेबांनी पाठिंबा जाहीर करायला सांगितलं, असं काय आमच्या बांडगुळांनी सांगितलं आणि इथं येऊन सगळ्या पदाधिकाऱ्यांचा घात केला आणि पक्षाचा पाठिंबा जाहीर करायला लावला. आणि त्याच स्टेजवर सुशील कुमार शिंदे साहेबांनी विचारलं माझ्या देखत संपर्क प्रमुखाला विचारलं, अनिलजी, ज्या शब्दात शिंदे साहेब बोलले ना त्या शब्दात मी सांगतोय, संपर्क प्रमुखाला विचारलं सुशील कुमार शिंदे साहेबांना, अनिलजी उद्धवजींचा नंबर द्या, मी त्यांच्याशी बोलून घेतो. अहो, ज्या शिंदे साहेबांकडे उद्धव साहेबांचा नंबर नव्हता ती शिंदे साहेब मातोश्रीत गेलेच कसे, भेटलेच कसे, तुम्ही धोका दिला कसा? याच्यावर आम्हाला स्पष्ट लक्षात आलं की शिवसैनिकांना धोका झाला, शिवसैनिकांच्या पाठीत काय बांडगुळांनी धोका केला, शिवसैनिकांची दिशाभूल करून या प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यात आला आणि चक्क आमच्या जीवावर निवडून आले. आमच्या जीवावर उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसैनिकांनी या Congress ला इथला Solapur चा खासदार दिला प्रणिती शिंदे यांच्यावर पाठ, पण त्यांनी जाणीव ठेवली नाही. म्हणून महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार, आम्ही कुणाचीही कुबडी घेणार नाही आणि Congress ची तर नाहीच नाही. आणि प्रणिती शिंदे जर असतील, प्रणितीताई शिंदे जर Congress च्या प्रमुख म्हणून जर आमच्याशी युती करत असेल तर युती गेली गाळात, चिखलात, मातीत, आम्ही युती करणार नाही. आणि आम्हाला प्रणिती शिंदेचं नेतृत्व Mahavikas Aghadi मान्य नाही. खरं सांगायला झालं तर Congress चे अनेक निष्ठावंत चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आम्ही युती करू, पण Congress चे प्रणितीताई सोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही.
पण हा तुमचा जिल्हापुरता जरी मर्यादित विषय राहिला तरी राज्यावर याचे वेगळे पडसाद उमटण्याची शक्यता आहे.
काय Congress चे नेते झोपले होते का त्यावेळेस? Congress च्या नेत्यांना कळत नव्हतं का Solapur मध्ये महाविकास आघाडीचा प्रणिती शिंदे यांनी धर्म पाळला नाही? त्यावेळेस तुम्ही का प्रणिती शिंदे यांना समज दिली नाही? त्यावेळेस का पक्ष कारवाई केली नाही तुम्ही? त्यावेळेस तुम्हाला बरं वाटलं का? म्हणून आम्ही कुणाचंही ऐकणार नाही. आमचा एकच नेता आणि एकच आदेश, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब. मधल्या चिल्लर पार्टीत आम्ही कुणाचंही ऐकणार नाही, त्यामुळे आम्ही युती करणार नाही. अहो एवढंच नाही, युती करण्यासाठी चक्क मातोश्री पुढे यांनी लोटांगण जर घातलं तरी या प्रणिती शिंदे बरोबर Solapur आत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही.
खरं तर काही दिवसांपूर्वी तुमच्या पक्षाची बैठक झाली. या ठिकाणी जे निरीक्षक आले होते Chandrakant Khaire यांच्यासमोर तुमच्या पक्षामधील अंतर्गत वाद जो आहे तो चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळालं, राडा झाल्याचं पाहायला मिळालं. ज्या पद्धतीनं तुम्ही आता प्रणिती शिंदेवर टीका करताय त्याच पद्धतीने तुमच्या पक्षामध्ये सुद्धा वाद सुरू आहेत, त्यांना कशा पद्धतीनं समजणार?
मुळात आमच्या पक्षात कुठलाच वाद नाही हे डोक्यात ठेवा. अहो जी पक्षातच राहून पक्षाबरोबर गद्दारी करणारी माणसं आहेत त्यांच्याबरोबर वाद करणे शिवसैनिकाचा हक्क आहे आणि अधिकार आहे. त्याच्यामुळे पक्षात वाद नाही. आमच्यामधले गद्दार काही शिवसैनिक सगळ्याला माहिती आहे ना, सगळ्या टीव्हीवर झळकलंय.
कोण आहेत, कोण आहेत?
फक्त या गद्दारांनी शान नाही झालं तर दोन्ही गद्दारांना सांगतोय, पुढच्या वेळेस तुमची नावं घेऊन तुमचं अरे कोणाच्या बापाला मी घाबरत नाही.
घाबरताय का? घाबरताय का? नाव घ्या, नाव घ्या, नाव
तुम्हाला माहितीये कोण आहे काय आहे.
बोला ना.
अहो बोला कशाला, तुम्हाला माहित नाही का? तुम्ही कसले पत्रकार, तुम्हाला नाही माहित आहे का कोण काय आहे काय नाही? ज्या ज्या गद्दारांनी बघा काम पद घेतले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून आणि काम करतात Congress चं, अशा लोकांना सोडणार नाही आम्ही. पक्षांच्या वरिष्ठांच्या लक्षात आणून लवकर यांच्यावर कारवाई केल्याशिवाय पण राहणार नाही.
तर नक्कीच हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते Sharad Kole आणि यांनी आता स्वतंत्र स्वबळावर निवडणूक लढण्याचे पूर्णतः संकेत जे आहेत ते आता दिल्याचं एकूण चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा नागेश चिपासा, Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.